मागच्या कथेमध्ये आपण भगवान श्रीकृष्णांना त्यांचे वडील वसुदेव यांनी यमुना नदी पार करून नंद घरी वासुदेव गेल्यानंतर तेथून वसुदेव मायेस घेऊन परत आपली पत्नी देवकीकडे आल्यानंतर सर्व दरवाजे पूर्ववत लागले, रक्षपाल जागे झाले आणि इकडे गोकुळामध्ये आनंदी आनंद झालेला आहे. तुकाराम महाराज आपल्या अभंगामध्ये लिहितात, देवाला नंदाची आगावा धन्य त्याच्या दैवा दैवाले, देव आला घरा नंदाची आगावा, देवाला घरा नंदाची आगावा, धन्य त्यांच्या दैवा देवाले, धन्य त्यांच्या दैवा देवाले. पूर्व तपश्चर्यानंतर, पूर्व तपश्चर्या मागच्या जन्माची या नंदाच्या साधनेला फळ मिळून देव त्यांच्या घरामध्ये आलेले आहेत. धन्य त्यांच्या दैवाला दैव येऊन मिळालेले आहे. तर नंद हे पूर्वी कोण होते? नंद आणि यशोदा हे पूर्वी कोण होते यावर आपण थोडक्यात प्रकाश टाकू. अष्टवसूमध्ये श्रेष्ठ असणार 33 प्रकारचे देवतापैकी अष्टवसूमध्ये श्रेष्ठ असणारा जो द्रोण नावाचा वसू होता तो नंद झाला आणि त्याची पत्नी जी धरा होती ती यशोदा झाली. त्यांनी 10 कोटी वर्ष प्रारंभी फळे खाऊन पाणी आणि त्यानंतर पुढे पाणीही वर्ज्य करून तपश्चर्या केल्यानंतर ब्रह्मदेव प्रसन्न झाले. तेव्हा ब्रह्मदेवास त्यांनी असा वर मागितला, हे ब्रह्मदेव, आमच्या पोटी भगवान श्रीकृष्ण हे आमचे पुत्र हो जन्माला यावे. तेव्हा ब्रह्मदेव म्हणतात, हा वर थोडा कठीण आहे, परंतु पुढच्या जन्मात तुम्हास या वराची प्राप्ती होईल. त्या तपानुसार भगवंत वासुदेवास सल्ला देऊन आपल्या भक्ताची मनोकामना पुरविण्यासाठी नंदगृही आलेले आहेत. हा हा म्हणतात, यशोदेस पुत्र झाला ही वार्ता पूर्ण गोकुळामध्ये पसरली आणि यशोदेचा पुत्र पाहण्यासाठी यशोदेच्या घरामध्ये महिलांची गर्दी जमलेली आहे. भगवंताच्या सौंदर्याने, बालकृष्णांच्या सौंदर्याने सर्वांची मने मोहित होऊन गेलेली आहेत. ज्या वेळेला भगवान गोकुळामध्ये आले तेव्हा तेथे दैवांची एक वेगळीच आगळीकता झालेली आहे. तुकोबाराय सांगतात, गोकुळातली जी चिंता होती, देवांचं आगमन गोकुळामध्ये झाल्याच्या नंतर चिंता तेथे कशी राहणार? देवांचं आगमन आणि चिंता बाहेर. मग गोकुळामध्ये आनंदी आनंद झाला. माणसाच्या मनातून चिंता गेल्यानंतर माणूस आनंदी राहतो. आणि प्रत्येक माणूस हा कुठल्या ना कुठल्या कारणास्तव चिंता करत असतो. जेथे साक्षात भगवंत जगतपालक अवतार रूपाने हजर आहेत त्या ठिकाणी चिंता राहणार कशी? तुकाराम महाराज म्हणतात, गोकुळी आनंदत, गोकुळी आनंद प्रगटले सुख, निर्भरते लोक घरोघरी. त्रिविध सुखांचा अनुभव त्या ठिकाणी सर्वांना येऊन सर्व लोक आनंदी झालेले आहेत. आधी भौतिक सुख, घरोघरी झाला लक्ष्मीचा वास, दैन्य दारिद्र्य त्रास आला. अरे बाबांनो, लक्ष्मीचा पती भगवान महाविष्णू नारायण ज्या ठिकाणी जन्माला आलेले आहेत त्या ठिकाणी दारिद्र्य कसे राहील? आधी दैविक सुख. आला नारायण तयाच्या अंतरा, दया क्षमा नरा नारी लोका. ज्या ठिकाणी जगतपालक, जगाचा नियंता, भक्त प्रतिपालक, गोप ब्राह्मण पालक, गोपालक भगवान श्रीकृष्ण जन्माला आलेले आहेत त्या घरामध्ये, त्या ठिकाणी काय कमतरता भासेल? बालकृष्ण हे जन्माला आल्याच्या नंतर गोकुळामध्ये आनंदी आनंद झालेला आहे. आणि भगवान कृष्ण हे आपल्या बालपणी बालोचित्तपणाने घरामध्ये आणि बाहेरही अनेक प्रकारच्या खोड्या करत असत. तेव्हा गोकुळातील अनेक गवळणी माता यशोदेकडे येऊन श्रीकृष्णांचे घराणे सांगत असत, परंतु जेव्हा भगवंतांनी घरामध्येही खोड्या करणे चालू केले तेव्हा यशोदेच्या लक्षात आले, कृष्ण हा खोडकर आहे, हाच खोड्या करतो. तेव्हा पुन्हा आणखी ज्यावेळेला गोपी माता यशोदेकडे श्रीकृष्णांचे गाराणे घेऊन येतात तेव्हा माता यशोदा काय करावे आता ह्या कृष्णाला, तेव्हा गवळणी म्हणतात, हे यशोदे, तू भगवान श्री गणेशांचे संकट चतुर्थी हे व्रत कर, म्हणजे तो विघ्नहर्ता विघ्न दूर करील. गोपींच्या सल्ल्यानुसार व्रतास आरंभ केला आणि भगवान श्री गणेश यांच्याकडे देवांच्याही देवाबद्दल माता यशोदा प्रार्थना करते, हे गजवदना, माझ्या बाळाला गुण द्या. भगवंताला वाटले आईने गणपतीजवळ प्रार्थना केलेली आहे तर गणपती बाप्पा यांना थोडाही भाव देऊ. एक महिनाभर भगवान श्रीकृष्णांनी कसल्याही प्रकारची खोडी केलेली नाही. कृष्णामध्ये गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने सुधारणा झालेली आहे हे जेव्हा यशोदा मातेच्या लक्षात येते तेव्हा तिने व्रत उद्यापन करावयाचे आहे. असे ठरवून पूर्ण दिवसभर उपवासी राहिली आणि शर्करा मिश्रित 21 लाडू व पुष्कळ मोदक तयार करून भगवान श्री गणेश यांच्या पूजेसाठी ठेवले असताना भगवान श्रीकृष्ण आईला म्हणतात, आई, मला खूप भूक लागलेली आहे. भगवान श्रीकृष्ण आईला म्हणतात, यशोदा मातेला, हे आई, मला खूप भूक लागलेली आहे, तू बनवलेले लाडू मला कधी खायला देणार? तेव्हा माता यशोदा आपल्या बाळाला कृष्णाला म्हणते, हे कान्हा, हे बाळा, जरा थांब, गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवल्याशिवाय तुला देता येणार नाही. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवू, मग मी तुला खायला देते. मग सर्व उपचार साहित्य व नैवेद्य घेऊन माता यशोदा श्रीकृष्णासह आपल्या कानासह ज्या ठिकाणी गणपतीची मूर्ती स्थापन केली होती तेथे जाते. तेव्हा पूजेमध्ये धूप आणण्याचा राहिल्यामुळे ती धूप आणण्याकरता माता यशोदा निघून जाऊन मोदक आणि लाडूंचे रक्षण करण्यासाठी श्रीकृष्णांना सांगून गेली होती. तेव्हा भगवान श्रीकृष्ण विचार करतात की आपण आपल्या आईला एक भव्य अशी लीला दाखवावी असे ठरवून भगवान श्रीकृष्णांनी गणपती बाप्पांना म्हणतात, काय गणपती बाप्पा, हे घर कोणाचे आहे? खरे सांगा. त्यावर गणपती बाप्पा घाबरून म्हणतात, हे श्रीकृष्णा, हे देवा, हे घर तुमचेच आहे. परत श्रीकृष्ण गणपती बाप्पांना म्हणतात, हे मोदक आणि लाडू कोणाकरता आहेत? तेव्हा गणपती बाप्पा घाबरून कानाना कृष्णाला म्हणतात, हे तुमच्याकरताच आहेत. मग देवांनी सर्व मोदक लाडू उचलून स्वाहा केले, खाऊन टाकले. नंतर विचार केला, आई आल्यानंतर हा गणपती बाप्पा माझ्या आईला सांगेल, यालाच येथे ठेवायला नको, कारण हा सांगितल्याशिवाय राहणार नाही. म्हणून भगवान श्रीकृष्णांनी गणपती बाप्पांनाही उचलून आपल्या विश्वमुखामध्ये स्वाहा करून टाकले. माता यशोदा धूप घेऊन आल्यानंतर समोर खाली पाहते तर मोदकांचे ताट रिकामे, गणपती बाप्पा दिसत नाही. तेव्हा ती म्हणते, का रे कृष्णा, मोदक काय झाले? तेव्हा भगवान श्रीकृष्ण घाबरत घाबरत आपल्या आईस म्हणतात, आई ग, आई ग, एका मोठ्या उंदरावर बसून एक मोठ्या पोटाचा गणपती बाप्पा आला आणि त्याने सर्व मोदक आणि लाडू खाल्ले आहेत. त्या गणपती बाप्पाची सोंड इकडे तिकडे फिरत होती, त्यामुळे मी खूप घाबरलेलो आहे. एवढे बोलून गप्प बसते. त्यावेळेला माता यशोदा जो आपले पूजाघर आहे त्या पूजाघराकडे पाहते, तर त्या पूजाघरामध्ये गणपती बाप्पाच दिसत नाही, देवच दिसत नाही. तेव्हा माता यशोदा भगवान श्रीकृष्णांना म्हणते, अरे श्रीकृष्णा, देव कुठे आहे? गणपती बाप्पा कुठे आहेत? त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण म्हणतात, आई मला काही माहित नाही. तुकोबाराय आपल्या भाषेमध्ये लिहितात, माता यशोदा काय म्हणते, देवापाशी पुशे देव काय झाला, देवापाशी पुशे देव काय झाला, देवापाशी पुशे देव काय झाला, हसे आले बोलाया हरी हसे आले बोलायाची हरी. देवास हसू आले तेव्हा यशोदा म्हणते, हे कृष्णा, या सर्व खोडी तुझ्याच आहेत. मोदकही तूच खाल्लेस आणि लाडूही तूच खाल्लेस. तोंड उघड पाहू. तेव्हा आपल्या आईचा आवाज ऐकून भगवंतांनी नाविलाजाने त्या बाळाने, त्या काना कृष्णाने तोंड उघडले तर त्या मुखामध्ये, भगवंताच्या विश्वमुखामध्ये माता यशोदेने ब्रह्मांडे पाहिली, असंख्य गणपतीही पाहिले. ते मुखातील गणपती माता यशोदेस म्हणतात, हे माते, तू या श्रीकृष्णाचे पूजन कर. हे माते, तू या श्रीहरी कृष्णाचेच पूजन कर. नामदेव महाराज म्हणतात, मुखात गणपती मातेशी बोलत, मुखात गणपती मातेशी बोलत, पूजावे त्वरित हरी लागी, पूजावे त्वरित हरी लागी. मुखात गणपती मातेशी बोलत, मुखात गणपती मातेशी बोलत, पूजावे त्वरित हरी लागी. नामदेव महाराज आपल्या काव्यामध्ये लिहितात, मुखातील गणपती भगवान श्रीकृष्णांच्या हे त्यांच्या मातेला सांगू लागले, हे यशोदा मैया, हा देवांचा देव, आम्हा सर्वांचा देव तुमच्या घरी आलेला आहे, तर तुम्ही या देवाचीच पूजा करा, या कानाची पूजा करा, या कृष्णाची पूजा करा. असे पाहिल्याबरोबर भगवान श्रीकृष्णांच्या मुखातील ब्रह्मांडी आणि गणपती पाहिल्यानंतर माता यशोदा समाधिस्थ झाली व चारी बाजूंना तटस्थतेने पाहू लागली. तेव्हा भगवंतांनी आपल्या मायेने माता यशोदेस पुन्हा मोहाचे आवरण घातले. याप्रमाणे भगवंतांनी गोकुळामध्ये असंख्य लीला करून आपले प्रभुत्व प्रकाशित केलेले आहे. असे हे भगवान श्रीकृष्ण नटवर लीलाधारी, भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे, थोर भाग्यवान ज्यांच्या पोटी भगवंतांनी जन्म घेतला आणि आपण सुद्धा तितकेच भाग्यवान आहे की आपण त्या भगवंताच्या लीलांचे श्रवण, मनन आणि कीर्तन करतो.
अच्युतं केशवं रामनारायणम्, अच्युतं केशवं रामनारायणं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभम्। अच्युतं केशवं रामनारायणं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभम्। अच्युतं केशवं रामनारायणं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं। जानकी नायकं रामचन्द्रं भजे। जानकी नायकं रामचन्द्रं भजे। श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय। गोपाल कृष्ण भगवान की जय। राधे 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 राधे। बाके बिहारी मुझको देना सहारा, कहीं छूट जाए ना दामन तुम्हारा।
बाके बिहारी मुझको देना सहारा, कहीं छूट जाए ना दामन तुम्हारा. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुम्.